आरक्षित असणारे किंवा ओपनसाठी असणारे पंचायत समिती गण आपल्यासमोर बोलू नका, पाच मिनिटं राहिले फक्त. नळगीर, त्याच्या पुढे आहे हंडरगुळी, त्याच्या पुढे आहे तोगरी आणि सगळ्यात शेवटी आहे लोहारा. परत वाचतो प्लीज, फक्त ज्याला जायचं असेल तरी हळू जावा, नसेल तर दोन मिनिटं बसा फक्त. नागलगाव एस सी महिला, हेर एस सी महिला, देवर्जन एस सी सर्वसाधारण, कुमठा खुर्द एस सी सर्वसाधारण, गुडसूर ओबीसी महिला, निडेबन खुला महिला, लोहारा खुला सर्वसाधारण, नळगीर खुला सर्वसाधारण, हंडरगुळी खुला सर्वसाधारण, दावणगाव ओबीसी महिला, शिरोळ ओबीसी सर्वसाधारण, सोमनाथपूर खुला महिला, वाढवणा बुद्रुक खुला महिला, तोगरी खुला. अशा प्रकारे आपलं पंचायत समिती आरक्षण दोन हजार पंचवीस हे या ठिकाणी पार पडलेलं आहे. जर कोणाला काही शंका असेल किंवा आक्षेप असतील तर आपण आमच्याशी संपर्क साधू शकता. आपलं जे काही शंका निरसन आहे ते करण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. धन्यवाद.